उल्हासनगर महानगरपालिकेच्या तोडू कारवाईतर्फे कॅम्प नंबर 3 येथील पंजाबी कॉलनी ते संत रोहिदास महाराज चौक इथे तोडफोड कारवाई करण्यात आली होती. ज्या कारवाईमध्ये जो भाग काही होता, जो अनधिकृत भाग होता, त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. अशातच आता ज्या उल्हासनगर शहरामध्ये ज्या कुठेही कारवाई केली जाते तिथे राजकारण हे येतच आणि अशातच आता टीम ओमी कॉलनीचे प्रवक्ता कमलेश निकम यांनी आता त्या कारवाईबद्दल जनतेकडून काहीतरी एक आपुलकी मिळावी म्हणून कदाचित राजकारण सुरू केलेलं आहे की त्यामध्ये ते म्हणतायत की या कारवाईच्या पाठीमागे आमदार कुमार आयलानी आणि स्थानिक नगरसेवक जे आहेत राजेश वधरिया यांचा हात आहे. राजेश वधरिया यांचा इथे कुठला तरी एक प्लॉट आहे आणि तो प्लॉट वाचवण्यासाठी राजेश वधरिया आणि कुमार आयलानी यांनी संगनमताने करून ही कारवाई करण्यास पालिका प्रशासनाला भाग पाडलेला आहे. अशातच महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गेली कित्येक वर्ष झाले तिथे जे स्थानिक आहेत तिथे तो रस्ता अरुंद होता. अरुंद रस्ता असल्यामुळे आणि सोबत तिथे हातगाड्या लागत आहेत आणि ती दुकान आहेत, पानटपऱ्या देखील आहेत, रिक्षा आहेत, छोट्या छोट्या दुसऱ्या गाड्या देखील उभ्या असतात. असल्यामुळे तिथे येण्या जाण्यासाठी अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण होते. लहान मुलांना असो किंवा बायका असो, वृद्ध असो, यांना येता जाताना त्रास होतो. सोबतच तिथे जो चौक आहे तो चौक अत्यंत अरुंद चौक आहे आणि त्या चौकावरती नाल्यावरती बनलेली अनेक दुकानं आहेत. अनेक दुकाने असल्यामुळे त्या नाल्यावरती बनलेलं बांधकाम देखील तोडणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. अशातच झालेली जी राजकारण आहे यामध्ये आता राजेश वधेरी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जर माझा तिथे कुठं प्लॉट असेल तर तो प्लॉट मी कमलेश निकम यांना लिहून देणार आहे. तर त्यामुळे आता कमलेश निकमने देखील आता तो प्लॉट कुठं आहे हे देखील माध्यमांना दाखवावं आणि सांगावं की कशा प्रकारे हा सगळा उद्योग चालू आहे. महत्त्वाची बाब ही आहे की त्याच परिसरामध्ये विकास कशाला म्हणतात हे कुणालाच माहीत नाही, कारण आजपर्यंत विकास बघितलाच नाही आहे. पॅनलमध्ये 4 नगरसेवक आहेत, आमदार स्वतः आहेत, परंतु त्यांचा फंड कुठं जातो हे आजपर्यंत कुणालाच कळलेलं नाही. कारण तो ॲज it is जशी परिस्थिती गेली 40 वर्षे झालं जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नगरसेवक कोणताही असो, लोकप्रतिनिधी कोणताही असो, हे फक्त एक दुसऱ्यावर आरोप करतायत, परंतु विकास हा कुणालाच दिसलेला नाही आहे. स्थानिक जनता ही अत्यंत त्रासदायक झाली, ते एकदम आक्रोशित आहे. परंतु हे राजकारण्यांचे एक दुसऱ्यांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप हे आता एक मी ना त्यातली असा प्रकार चालू आहे. कारण की तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, किंवा मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असाच काहीचा हा प्रताप राजेश वधरिया असो किंवा कमलेश निकम असो, जनतेच्या कार्य अजूनपर्यंत त्यांनी काही केलेलं नाही. त्यामुळे यांची फक्त एक जुगलबंदी आहे ना, हीच फक्त आहे, बाकी विकासाचा काही संबंध नाही.
शहर के आमदार इस तरीके के जो कुमार आयलानी है, वो शहर के लोगों को गुमराह करके जो बाकी के सभी रोडों को छोड़कर यही रोड के ऊपर कार्रवाई करना, उनके एक नगर सेवक का बड़ा प्लॉट है और उसके ऊपर करोड़ों को फायदा देने के लिए गरीबों के आश्वानों के ऊपर ये बुलडोजर चला रहा है और सचमुच में शहर का आमदार जो है वो मौत के सौदागर के रूप में शहर में काम कर रहा है.